नमस्कार मंडळी, तुम्हाला सगळ्यांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
माझ्याकडून पण तुम्हाला Happy Independence Day.
Thank you, thank you. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या बऱ्याचशा वीर मानवांनी आपले बलिदान दिले. त्या सगळ्या शहीदांना, त्या वीर मानवांना विनम्र अभिवादन, धन्यवाद.
आता आज 15 ऑगस्ट आहे म्हणल्यावर काहीतरी स्पेशल व्हायला पाहिजे का नाही?
हो हो, पाहिजे ना. तरी काय स्पेशल बनवणार आहे आता?
तर आज स्पेशल बनवणार आहे मी तिरंगा इडली.
होय, वा वा वा, खूप छान.
तर इथं डाळ शिजवून घेतली बरं का मी सांबर करायला, आणि सगळं म्हणजे करून ठेवलंय. तिकडं ते केलंय, खोबऱ्याची चटणी करून ठेवलेली होती बघा.
हो, वा.
खोबऱ्याची चटणी केली. आता करायचंय आपल्याला सांबर आणि इडली.
सांबर.
तर इथे तेल गरम करायला ठेवलंय मी, त्यात मोहरी टाकली, आता जिरे टाकायची.
15 ऑगस्ट निमित्त इडली चालू आहे बरं का.
इथं बघा सांबरसाठी सामान, कोथिंबीर, लसूण, अजून कांदा चिरून घेतलाय आणि कढीपत्ता. पहिल्यांदा मी लसूण टाकून घेते, कांदा,
कढीपत्ता आणि कोथिंबीर.
हा, तर आता ही मस्त भाजून घ्यायचं बरं का. आणि ह्याच्यात मी डाळ शिजवतानाच टोमॅटो टाकलं होतं शिजायला. आणि तिकडे इडलीचं सकाळीच ते घेतलंय मी पीठ ते करून बनवून ठेवलं या. झालंय काम, बाजूला सरकवतो.
सांबरला फोडणी द्यायची आता.
हां, तर इथं सांबर मसाल्याची पुडी आहे बरं का. सांबर मसाला आहे इथं. तुम्हाला आवडतो ना सांबर?
तसं काय नसतं आपलं.
मग न आवडता खाता का?
काय बी आवडतं, तसं काय नाही.
तिथले ती मिरची पावडर बघ थोडी.
कुठले हो? त्यात आहे का?
तो का वर वर.
ही
हां, तेच तसंच. हे भाजले बघा मस्त, कांदा लसूण ते टाकलेला सगळं भाजले. आता ह्याच्यात टाकायचं आहे आपल्याला सांबर मसाला. आणि थोडीशी तिखट पावडर.
मिरची पावडर, तीखा मिरची पावडर,
काय?
तीखा मिरची पावडर.
हे मसाला भाजला, आता ह्याच्यात टाकायची शिजवलेली डाळ.
झालं आपलं सांबर. तर इथं चांगली मस्त अशी उकळी फुटू द्यायची.
आणि मग सांबर प्यायला चालू करायचं.
सांबर प्यायला नाही, खायला म्हणायचं.
हां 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 खायला.
ती बी इडली झाल्यावर, नाही तर आताच घ्यायचा.
छान.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
म्हणजे हवं तेवढं.
आणि झालं तर परत टाकायला येईल.
आणि खराब झाल्यावर बी इथं काढायला.
कसं पाणी ओतून ओतून.
नाही नाही, खाऊन टाकायचं ते.
होय, तर पोटात जाता की.
हां.
काय वास सुटला मग
वास येतोय का? आला का मंडळी तुम्हाला वास?
आलाय.
बरं, बघूयात मग इडल्या.
आता इथं सांबारला पण मस्त उकळी फुटली बरं का. आता करायच्या त्या आपल्याला इडल्या. त्याच्यात पाणी ठेवलं इडलीच्या भांड्यात. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय, करून घेणार आहे. आणि केशरी कलर त्याच्यात फूड कलर टाकलाय केशरी, ही पांढऱ्या कलरच्या आणि हिरव्या कलरच्या पण नंतर ह्याच्यातल्या केल्यावर टाकायच्या. तर आता तेल लावून घेते मी भांड्यांना. आता ह्याच्यात सोडा मीठ टाकून घेतलंय, मगाशीच टाकला होता सोडा. आणि आता ह्याच्यात भांड्यात पहिल्यांदा इडली करायला ते ओतायचं आहे मिश्रण. लय गच्च पण भरायचं नाही. तसंच दुसऱ्या पण भांड्यात पांढऱ्या कलरच्याच लावून घ्यायच्या त्या इडल्या. तर आता ही 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. पहिला हा
आता ह्याच्या शिटी होऊस तर ठेवायचं नाही का?
शिटी त्याला काय शिटी असते होय?
नाही का, ह्याला शिटी नाही का?
हा हा, त्याची शिटी मी काढून टाकली कुकरची.
बरं.
तर आता पांढऱ्या इडल्या मी टाकल्या त्या करायला. तर आता फूड कलर टाकायचा हिरवा. ह्याच्यात मी टाकतानाच मीठ कमी टाकलं होतं, कारण ह्याच्यात मीठ असतंय कलरमध्ये. तर ही हिरव्या कलरचा कलर टाकायचा आहे थोडा.
पुरी पुरी.
आणि ह्याच्यात केशरी करून ठेवलं आहे. डबल भांडे भरवण्यापेक्षा म्हणलं आधी पांढऱ्या इडल्या करून घ्याव्या आणि नंतर त्याच्यात हिरव्या टाकावा कलर.
हुशार आहेस बघ तू पूजा.
तर हे बघा असा कलर झाला. दर्शनने मला इडल्या कसल्या बनवायला सांगितल्या होत्या?
तिरंगा.
हिरव्या, लाल, पिवळ्या इडल्या कर म्हणला मम्मी.
मग तू काय म्हणली त्याला?
बरं बरं करते म्हणलं. तर आज 15 ऑगस्ट आहे म्हणल्यावर जरा फेशियल फिशियल झालं पाहिजे, म्हणून मग आपलं त्याला करावं म्हणलं.
चाल.
चालतंय ना?
हो.
आता इथं 10-15 मिनिटं झाले ते बरं का.
जामच फुगले ते इडली. मस्तच. पडत नाही का तसं केल्यावर?
नाही ते पडत. आता हे काढायचे ते इडली आपल्याला. हे बघा कशी निघली इडली. आता ह्याच्यात हिरव्या कलरच्या इडल्या करायच्या ते. आता किती होते ते काय ह्याच्यात.
काय माझ्या पुरत्या का खाणार, एवढं काय लागलीस काळजी करायला तू?
काळजी नाही काय करत.
पूजानं बघा कशी रेसिपी केली आज. नंबर एक भांड एक नंबरचं जाईल ना ती.
आता ह्याला पण तेल लावून घेते. मग असे काय झालं, त्यांनी भांडी एकावर एक ठेवलेली आणि शेवटचं 2 नंबरला आलं.
आणि मला दमदाटी करते.
मग तुम्हीच देत होता की भांडे माझ्या हातात.
<laughs> अशी दमदाटी केली ना मंडळी, एक दिवशी हाणलेलाच व्हिडिओ काढून पाठवतो मला, लय रपकावतो.
तर आता ही ह्याच्यात दोनच किती 8च इडल्या झाल्या हिरव्या त्याच्यामध्ये, कारण आधी पहिल्यांदा मी त्याच्या करून घेतल्या होत्या पांढऱ्याच्या.
अजून होतील ना त्याच्यामध्ये काय?
हा केशरीच्या होत्या त्या, केशरीच्या होत्या त्या, पण म्हणलं त्याच्यात.
आणि हिरव्या इडलीचं भांड ते बी तसंच झालेलं आहे.
वा वा.
<laughs> तर आधी आता अजून केशरीचं टाकायचं आणि मग लावायचं. असू द्या, तुम्ही जास्त भांडी द्यायला मला.
हा.
आता बी त्यांनीच काढून ठेवलंय.
न्याय होईल की माझा काहीतरी आता. कोणी दिलं तर ते मी हात तर लावलाय का त्याला?
काय नाही होईल. अहो ती व्हिडिओ बघणार आहे ती, पण रिअल मध्ये काय चाललंय ते मला माहित आहे ना.
<laughs>
बरं जाऊ द्या, आता ह्याच्यात केशरी टाकते ना वर ठेवते.
म्हणजे मी शिकवलेली गोष्ट शिकली म्हणायचं परिपूर्ण.
काय इडली का?
त्याला मला अभिमान आहे. हा,
होय.
खूप छान, खूप छान, thank you.
आणि कुकर, इडलीचा कुकरच घेताना काय झालंय, दोन भांडे वेगळे येते आणि मधलं भांड वेगळं आहे आकार त्याचा, म्हणजे गोल आहे पण जरा असं जरा वेगळाच आकार आहे. तर ही मध्ये ठेवू आपण केशरी कलरची आणि हिरव्या कलरची.
असं आहे.
तर आता अजून 10-15 मिनिटांना बघायचं ते इडल्या शिजल्या की. आता एवढ्याशाच इडल्या करायच्या राहिल्या ते केशरी कलरच्या.
10 minutes moment.
अजून किती एक 5-6 त्याला इडल्या ह्याच्यात, तेवढ्या करून घ्यायच्या त्या इडल्या आणि मग जेवण वगैरे करायचंय. तर आता हिरव्याच्या आणि केशरीच्या इडल्या कशा होत्या ते आपण बघू. ही पण इडल्या झाल्या त्या शिजवून ठेवल्या त्या, मस्त झाल्या त्या. हे बघा कलर कसा दिसतोय, कसा दिसतोय कलर
खास मस्त दिसतोय, ग्रीन कलर दिसतोय तो.
दिसतोय नाही हाईच
आणि हा कलर कसला? केशरी,
ऑरेंज.
ऑरेंज आहे.
आता ही काढून घेते सगळ्या इडल्या. आता एवढ्या राहिलेल्या करून घेते आणि मग नंतर आम्ही जेवण करणार आहे. कशा झाल्या त्या कमेंट करून इडल्या सांगा बरं का. येत नव्हत्या पण शिकले मी, सासूबाईंना शिकवल्या. लग्न झाल्यावर पहिल्यांदाच इडली खाल्ली आणि इडली बनवली सुद्धा बरं का. तर काय माहीत नव्हतं इडली फिडली. आता ह्याच्यात किती होत्या त्या काय की एक होत्या त्या का दोन होत्या ते. हे 2 नंबरचं भांड आहे, त्याच्यात दोनच होते मला वाटतंय. तर ही भरून घेते मी. आता ह्याच्यात झाल्या त्या अडीच इडल्या झाल्या, ते 2 फुल झाल्या आणि एक हाफ. तर आता ही आणखी ठेवून घेते आणि माझा तोपर्यंत राडा झालेला आवरते आणि मग नंतर आम्ही जेवण वगैरे करतो. तोपर्यंत तुम्ही पण विश्रांती घ्या आणि जेवण करताना नक्कीच या. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला भेटूया.
तर मंडळी बघा, आता मस्तपैकी स्वयंपाकाची तयारी वगैरे झालेली आहे आणि 15 ऑगस्ट निमित्त पूजन आपल्याला बनवले आहे इडली सांबर आणि नारळाची चटणी.
चल दर्शू बस.
सांबर आणि ही तिरंगी इडल्या, तिरंगी केसरी, पांढरा आणि हिरवा.
आणि आता जेवायला पण वेगळी ताट आहे ती बरं का आज. पुरी भाजीची ताट आहे. दर्शू चल बस बरं जेवायला तुला.
जेवाय बसा.
काय काय द्यायचं तुला?
जेवाय बसा. दर्शन ये जेवायचं, जेवाय नको ये. चला तर मंडळी, मग आम्ही जेवण करतो, तुम्ही पण जेवण करून घ्या.
मग कशी झाली इडली सांगा.
बघू दे आधी, चटणी मला लावून खाऊ दे.
केशरी.
मस्त झणझणीत झाली चटणी, नंबर एक.
पांढरा आणि हिरवा.
हिरवा.
आता हे दर्शूचं ताट आहे आपल्या जेवायला.
वाव.
दर्शू चल.
बरोबर बसा. तर या मंडळी जेवायला मग.
आम्ही पण जेवण करतो.
ये दादा, ये दादा, ये जेवायला.
ये की दादा जेवायला.
मस्त झालंय सांबर.
छान झाले ना?
या मंडळी जेवायला. चला बाय. दर्शू बाय कर.
आवाज वाढव.